मी अभिषेक दशरथ बरदाडे. काल रात्री रिक्षा चालवत असताना मला गुलाबसनवरून पॅसेंजर भेटलेले, सेक्टर पाचमध्ये सोडायचं होतं. त्यांची बॅग राहिलेली माझ्या गाडीमध्ये. तर रात्री मी ती चौकीला आणून जमा केली ती. आता ते समोरचे व्यक्ती आलेले आहेत, त्यांना बॅग जमा केलेली आहे त्यांची. हॉटेलला हाच मेसेज देईन की आपलं खऱ्या प्र- खऱ्या ह्याने सगळे वागत राहा. जे काय असन गाडीत राहिलं, विसरलं तर चौकीला आणून जमा करा, बस.
प्रियांका दीपक पराटे. मी गावावरून आले होते. तर सेक्टर अ, गुलाबसन डेअरीच्या इथे उतरले. रिक्षा रिक्षा प- घे- केली. त्यात अ, म्हणजे घरची सर्व होते, बॅगा बिगा बॅग जास्त होतं, त्यामुळं रिक्षात माझी बॅग विसरले. म्हणजे मी गुलाबसन डेअरीपासून ते सेक्टर सहा ति तिथपर्यंत गेले. मग माझी बॅग अ, सोन्याची रिक्षामध्ये राहिली. मग तिथून माझ्या लक्षात नाही आलं की राहिली म्हणून. सकाळी लक्षात आलं, म्हणजे जेव्हा मी बघायला गेले तेव्हा. नंतर ना आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस इथले साहेब, मोठे साहेब, जाधव साहेब, अजून ब म्हणजे अनेक साहेब होते. कोपरखैरण्याचे पोलीस स्टेशन, कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी साहेब लोक सर्वांनी मदत खूप केली. त्यांनी रिक्षावाल्यांना शोध शोधून काढले. म्हणजे त्यांनी पण त्यांना सहकार्य केले दोघांनी. त्यांचे खूप आभारी आहो- आहे.
रिक्षावाल्याचे मुंबई.